रवी सर, आता मी चर्चेच्या शेवटी येतो. रेल्वेचे जेव्हा अपघात होतात तर रेल्वे मंत्र्यांनी काही राजीनामे दिल्याची उदाहरणं आहेत, पण माझ्या आतापर्यंतच्या अनुभवात रस्त्यावरच्या अपघातासाठी कुठल्या मंत्र्यांनी राजीनामा दिला असं मी कधी ऐकलेलं नाहीये. तर मला असं म्हणायचंय की इथल्या मंत्र्यांना जर शिस्त नसेल तर मग त्याचा मेसेज कसा जाणार सर्वसामान्य लोकांपर्यंत? आणि हेच अधिकारी पीडब्ल्यूडीचे किंवा बाकीच्या संबंधित यंत्रणेचे हे सांगतात की लोकांना अजून हायस्पीड एक्सप्रेसची सवय नाहीये, ते कल्चर अजून डेव्हलप व्हायचंय. आणि दुसरीकडे आपण बघितलं की कुणी जबाबदारी घ्यायला तयार नाही. कुठल्या तरी आय आर बीच्या छोट्या मोठ्या कर्मचाऱ्यावरती किंवा तृतीय श्रेणीतल्या कर्मचाऱ्यावरती कारवाई केल्यासारखं दाखवतील. समजा कोणी जर कोर्टात उद्या गेलं किंवा काय कारवाई केली असं विचारलं, मंत्र्यांपर्यंत का नाही पोहोचत? मंत्री का नाही स्वतः नैतिकतेचा याचा राजीनामा घेत?
हे मंत्री आहेत ना, याच्या ह्या इकोसिस्टमच्या करप्ट इकोसिस्टमचा भाग आहेत. हा टोल मी तुम्हाला सांगतो की हा टोल नाही आहे, हा झोल आहे. या टोलच्या निमित्ताने हे जे काही लूट चालू आहे लोकांची वर्षानुवर्ष, ह्या ह्या रस्ते निर्मितीचा सगळा खर्च वसूल झालेला आहे. हा, हे वारंवार ही गोष्ट अनेक लोकांनी सांगितलेली की एकूण हा एक रस्ता बांधायला तुम्हाला जेवढे पैसे लागतात त्याच्यापेक्षा असंख्य पटीने पैसे या मुंबई पुणेमध्ये वसूल झालेले आहेत. मग तुम्ही तिथे वारंवार काय सांगता की नाही हा मेंटेन करावा लागतो हायवे. अरे पण एवढी वर्ष तुम्ही पैसे घेतले ते मेंटेन करायचेच घेतले होते ना. एवढी वर्ष तुमचा रस्ता खराब झाला नव्हता.
बरोबर.
आता गेल्या वर्षी या रस्त्यावर खड्डे पडले होते, मोठे खड्डे.
बरोबर.
तुम्ही विचार करा, मुंबई पुणे हायवेवर एवढे मोठे खड्डे होते आणि लिटरली अनेक गाड्या त्याच्यामध्ये अडकायच्या. सो ह्या मुंबई पुणे हायवे हा एक लुट लुटण्याचा एक तंत्र आहे आणि हे मंत्री याच्यातला एक भाग आहे, ह्या इकोसिस्टमचा. आय आर बी कंपनी कोणाची आहे सगळ्या लोकांना माहिती आहे. त्या कंपनीची पार्टनरशिप कोणाबरोबर आहे सगळ्यांना माहिती आहे. त्यांचे आर्थिक व्यवहार कोणाची आणि कसे आहेत सगळ्यांना माहिती आहे.
हम्म.
आय आर बी कंपनीची ग्रोथ ही मुंबई पुणे हायवे पासूनच आहे ना.
बरोबर.
मग ज्या हायवेने तुम्हाला ग्रोथ दिली, नाव दिलं, तुम्हाला स्थैर्य दिलं, त्या हायवे बद्दल तुमचं उत्तरदायित्व नाही आहे छोटंसं की त्या हायवेवर एखादी घटना घडते तर त्यावेळेला तुम्ही तुमची सगळी ताकद लावावी.
बरोबर.
तुमच्याकडे काय यंत्रणा होती? तुम्ही जे काही टेंडर मिळवताना अटी निकषांच्या गोष्टी सांगता त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, नाही त्याच्यातला भाग नाही.
बरोबर. बरोबर.
तुम्ही हे कबूल करता म्हणूनच तुम्हाला टेंडर मिळतं. मधल्या काळामध्ये दुसऱ्या एका कंपनीला मिळालं, मग अचानक ते काढलं आणि पुन्हा यांनाच आलं.
हम्म.
सो ही स्टॉपगॅप अरेंजमेंट करून पुन्हा तुमच्याकडे टेंडर येण्याचं जे षडयंत्र आहे हे पण काही लपून राहिलेलं नाही आहे. जर इन्व्हेस्टिगेट केलं तर सगळे जेलात जातील. हे सगळ्या लोकांना, सामान्य लोक सिरियसली या गोष्टींकडे पाहत नाहीत. तर मला असं वाटतं की ज्या वेळेला आपण चार आर टी I जरी टाकले ना तरी हे सगळं बाहेर येऊन जाईल. सो या गोष्टींमध्ये जेवढी वाहनं जातात, किती टोल कट होतो, किती पैसे सरकार जमा होतात, या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या एक मला असं वाटतं एक काळ सत्य आहे, हा सगळा स्कॅम आहे.
हम्म.
आणि अशा वेळेला तुम्ही एवढा स्कॅम करताच आहात लोकांच्या जीवावर, मग ते निदान त्या जीवा लोकांच्या जीवावर तर उठू नका.
बरोबर.
अशा वेळेला त्यांना हायस्पीड कॉरिडॉर ज्या वेळेला तुम्ही तयार करता तर तुमच्याकडे यंत्रणा नाही हे मान्य करायला पाहिजे. त्याच्यावर फाईन लागणार म्हणजे Maharashtra तील जे जे पीडब्ल्यूडीचे मंत्री होतात त्या सगळ्यांचे गाड्या, त्यांच्या पीएनच्या गाड्या, बाकीच्या जे काही बाकीच्या सगळ्या गोष्टी त्या कोणाच्या आहेत? मध्यंतरी तर एक मोठे मंत्री आहेत त्या आय आर बीची गाडी वापरत होते ते, त्याच्यावर लाल दिवा होता आणि शोधल्यानंतर सापडतं की आय आर बी, त्याचं ओनर आय आर बी आहे.
हम्म.
जर तुम्ही एवढे लाभार्थी आहात आणि तुम्ही बघा सगळ्या मंत्र्यांच्या ज्या गाड्या फिरतायत त्या सगळ्यांचा तुम्ही नंबर टाकून चेक करा की त्याचे ओनर्स कोण आहेत. आय आर बीची गाडी मंत्री वापरतो, हां, आणि त्यांच्याकडनं तुम्ही काय अपेक्षा करणार आहात?
यातच सगळं आलं म्हणजे.
काय अपेक्षा करणार? म्हणजे याच्यापेक्षा आणखी काय पुरावा पाहिजे? ज्या समाजामध्ये एखाद्या परदेशामध्ये अशी एखादी घटना घडली असती आणि तुम्ही जर एका कंपनीचे लाभार्थी असता तर त्याला राजीनामा द्यायला लागला असता. गोष्ट छोटी मोठी नाही, एक रुपया आणि पाच रुपयाची नाही किंवा एक रुपया आणि लाखो रुपयांची नाही, हजारो कोटींची नाही, एक रुपयाची चोरी सुद्धा चोरीच असते.
हम्म.
मग जर तुम्ही एक रुपयाची चोरी म्हणजे हा तुमचा नैतिक भ्रष्टाचार झाला.
बरोबर.
जर तुम्ही एखाद्या कंपनीची गाडी वापरताय आणि तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहात तर मला असं वाटतं की ही नैतिकता आपल्या समाजातून गायब झालेली आहे. त्याची अपेक्षा आता कोणी करत पण नाही आणि त्यामुळे हे पीडब्ल्यू डी मिनिस्टर कुठे आहेत मला सांगा ना. राज्यमंत्री आणि मंत्री एवढे ऍक्टिव्ह आहेत, त्यांच्याकडे मोठी यंत्रणा आहे, कुठे आहेत ते आजच्या घडीला?
हम्म.
कुठे आहेत हे सगळे इन्फ्रामॅन? Maharashtra तले इन्फ्रामॅन, जे Maharashtra तले इन्फ्रामॅन देशभर गाजतायत, त्यांना दुबईहून लोक बोलवतायत आणि कुठल्या तरी सिने अभिनेत्रीच्या गालाप्रमाणे चकचकीत रस्ते आम्ही बनवतो असे जे वल्गना करतात, हे सगळे इन्फ्रामॅन गेले कुठे?
हम्म. ज्यांना चार ते पाच चार ते पाच पीएचडीज मिळालेले आहेत, गिनीज बुकात त्यांचं नाव गेलेलं आहे त्या डिपार्टमेंटचं.
हो, तर हे गेले कुठे हा सगळ्यात मोठा प्रश्न सोडून मला असं वाटतं आपण ही चर्चा संपूया. सामान्य लोकांनी शोधावं. आपण दुय्यम नागरिक आहोत, आपण गुरा जनावरांसारखी आपल्याला ही वागणूक मिळालेली आहे.
हम्म.
ही जर तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने चालू ठेवा, अशाच पद्धतीने करा. ज्या वेळेला सरकारला लोकांच्या मतांची गरज नसते ते आपोआप निवडून येत असतात. ज्या वेळेला एखादा कंत्राटदार सरकारपेक्षा फार मोठा होऊन जातो, त्याला सरकारचीही गरज नाही, तोच सरकार होतो. ते अपुनीच भगवान हे या भूमिकेत ज्या वेळेला ह्या सगळ्या यंत्रणा येतात ना, त्यावेळेला अशा पद्धतीची स्थिती आपल्याला बघायला मिळते, ज्याला कोण वाली नाही आणि हे सगळे आपले भगवान भरोसे असे सोडल्यासारखी जी लोकं आहेत, तर मला वाटतं की लोक सुद्धा हेच डिझर्व करतात. आज आम्ही तिथे आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, काही तिथे टोलच्या कर्मचाऱ्यांशी बोललो, तर तिथे काही लोक आली नाहीत.
हम्म.
गंमत बघायला अनेक लोक आली होती, त्यांना काही से नव्हता, त्यांना काही म्हणायचं नव्हतं, त्यांना सोडलं तर जायचं होतं, नाही सोडलं तर थांबायचं होतं. अशा पद्धतीची उदासीनता ज्या वेळेला नागरिकांमध्ये पण येते त्यावेळेला मला असं वाटतं की त्या टँकरपेक्षाही जास्त स्फोटक परिस्थिती आहे.
धन्यवाद रवी सर, आपण स्वतः या सगळ्या त्रासातनं गेलेला आहात, ते आपण प्रेक्षकांपर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. समजा Ravindra Ambekar सर जरी त्या ट्रॅफिकमध्ये नसते, सर्वसामान्य माणूस जरी असता तर याच तीव्रतेने आम्ही ते प्रश्न मांडले असते. मात्र रवी सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की सर्वसामान्य माणसं तिथं बघ्याची भूमिका घेत होते, सगळा त्रास सहन करत होते, तर Max Maharashtra तो सगळ्या प्रेक्षकांना आवाहन करते किंवा जिथं कुठं अन्याय अत्याचार होत असेल बघू नका, त्याला व्यक्त व्हा, बोलायला शिका, यंत्रणेला प्रश्न विचारायला शिका, अन्यथा तुम्ही दुय्यम नागरिकत्व स्वीकारलेलं आहे हे पुन्हा सिद्ध होईल आणि असाच तीन तासाचा प्रवास तुमचा सोळा तासांवर जाईल आणि तसं तसं तुमचं भविष्य लांबत जाणार आहे. त्यामुळे बोलायला शिका, जाब विचारायला शिका, इथल्या व्यवस्थेला प्रश्न विचारणं थांबवू नका.